नमस्कार, मी रंजना पाटील पीसीआर न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. दरवर्षी तिथीप्रमाणे उल्हासनगर मराठा सेक्शन बत्तीस जिजामाता उद्यान येथील श्रीमंत राजा छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या धूमधामने साजरी. तसेच वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, शिवप्रेमी व मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती. तसेच शक्ती सोनकांबळे परिवारातर्फे उल्हासनगर नागरिकांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्यात. पूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या धूमधामने साजरी करण्यात येते. तसेच उल्हासनगर शहरातील प्रत्येक विभागातील शाखातर्फे शिवजयंती मोठ्या धूमधामने साजरी करण्यात आली. चला तर पाहूया पीसीआर न्यूज. बातमी तुमची, नजर आमची.
मी बोलत नाही, तू बोल.
तुम्ही बोल बोला बोला तुम्ही.
आपलं नाव काय आणि आपण?
माझं नाव शक्ती सोनकांबळे. शिवजयंतीच्या सर्व शिवप्रेमींना मी आणि माझ्या परिवारातर्फे सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.